नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण पुणे शहरात आहोत आणि पुणे जनता सहकारी बँक या बँकेच्या मुख्यालयामध्ये आहोत आणि माझ्या बाजूला बसलेले सन्माननीय व्यक्ती आहेत या बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीयुत जगदीशजी कश्यप सर.
नमस्कार.
आणि आपण आज यांच्याकडनं जनता बँकेबद्दल आणि सहकाराबद्दल आपण यथोचित सगळी माहिती घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
समृद्ध व्यापारच्या या पॉडकास्टमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
सर, आपण आता प्रश्नाकडे वळूया.
होय.
पहिला प्रश्न असा असेल की युनेस्कोने आपल्याला या वर्षीचं आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस घोषित केले, त्याबद्दल आपण काय सांगाल?
युनेस्कोनी दोन हजार पंचवीसचं जे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष घोषित केले त्याबद्दल सर्वप्रथम मी युनेस्कोचे धन्यवाद देऊ इच्छितो. युनेस्कोनी हे लक्षात घेतलं की सहकाराचं नक्की महत्व काय आहे आणि सहकाराचं महत्व युनेस्कोच्या लक्षात आलं.
बरोबर.
मला जे वाटतं युनेस्कोनी काय विचार केला असावा आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित करताना, तर सरकारी क्षेत्रामध्ये असणारे काही जे तोटे, सरकारी क्षेत्राच्या कामातून येणाऱ्या काही त्रुटी, खाजगीकरणातून येणाऱ्या काही त्रुटी, या दोन्ही त्रुटींवर जर सर्वसमावेशक कुठला उपाय असेल तर सहकार क्षेत्र हेच त्याच्यावरचा सर्वसमावेशक उपाय आहे.
अगदी बरोबर.
आणि दोन्ही गोष्टीमध्ये युनेस्कोनी विचार करून सहकाराला महत्व द्यायचं, जगभर सहकाराचा विकास करायचा आणि जनता बँकेचं जे ब्रीदवाक्य आहे सहकार्यम यशोधनम, ते युनेस्कोनी विचार करून सहकार्यामुळं सर्वांनाच यश मिळेल, धनप्राप्ती होईल असा विचार करून त्यांनी हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष घोषित केलेलं आहे असं मला वाटतं.
पुणे जनता या विषयाकडे कशी पाहते?
पुणे जनता सहकारी बँकेच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर जनता सहकारी बँकेची स्थापना ही एकोणीसशे एकोणपन्नास साली झाली.
येस.
एकोणीसशे एकोणपन्नास साली स्थापना करताना बँकेच्या समोर उद्दिष्टच हे होतं की जे समाजामधले तळागाळातील वंचित लोक आहेत त्या लोकांना आपलं जीवनमान, आपलं राहणीमान उंचावण्यासाठी आणि त्यांना एक चांगल्या प्रकारचा सामाजिक दर्जा प्राप्त व्हावा म्हणून जनता सहकारी बँकेची खरी स्थापना झाली. आणि मग ही स्थापना करत असताना समाजातल्याच काही घटकांनी या ठिकाणी एकत्र येऊन अल्पशा भाग भांडवलावर जनता सहकारी बँकेची स्थापना केली. जनता बँकेची स्थापना करताना जनता बँकेचा उद्देशच असा आहे की छोट्या लोकांची बँक, ही जनता सहकारी बँक त्यावेळी स्थापन करताना जी छोटी लोक होती समाजातली, गोरगरीब, गरजू, त्या लोकांनी एकत्र येऊन ही बँक स्थापन केली. आणि सहकाराचं तत्वच असं आहे की एकमेकांना सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, सहकार्यम यशोधनम, अशी ही जनता सहकारी बँकेची सहकारी तत्वावर खऱ्या अर्थानं झालेली स्थापना होय.
अगदी बरोबर. पुणे जनता सहकारी एकोणीसशे एकोणपन्नास ला स्थापना झाली, सरांनी सांगितलं. साधारण आज शहात्तर वर्ष.
बरोबर.
किती राज्यात आहोत आपण?
नाही, जनता सहकारी बँक महाराष्ट्र आणि गुजरात अशा दोनच राज्यामध्ये आता विस्तार केलेला आहे.
दोन राज्यामध्ये. अच्छा, आणि दोन राज्यामध्ये आहे. आणि आपल्या शाखा किती आहेत सर एकूण?
जनता सहकारी बँकेचे एकूण एकाहत्तर शाखा आणि दोन विस्तारित कक्ष, म्हणजे एक्सटेन्शन काउंटर आपण त्याला म्हणू, अशी दोन विस्तारित कक्ष आहेत.
हम्म. ओके. अच्छा, हे विस्तारित कक्ष काय असते थोडंसं आमच्या दर्शकांना सांगा.
विस्तारित कक्षाचा अर्थ असा आहे की अनेक वेळेला खेडेगावामध्ये किंवा शहरांमध्ये सुद्धा असं आपण म्हणूया की शाखा असते आणि जनता सहकारी बँकेची सेवा घेण्यासाठी अनेक नागरिक, अनेक त्या भागातले जे आपले ग्राहक आहेत ते उत्सुक असतात, परंतु त्यांना बँकेपर्यंत पोहोचण्यासाठी काही अडचण निर्माण होते, म्हणजे उशीर होतो, वेळ लागतो, अंतर खूप जास्त असतं.
हम्म. हो, बरोबर बरोबर. हम्म हम्म.
मग बँकेने ग्राहकाच्या हितांचा विचार करून रिझर्व्ह बँकेकडनं याबाबतची एक स्वतंत्र परमिशन घेऊन की जनता सहकारी बँकेची तिथं शाखा उघडणं शक्य जरी नसलं तरी आम्ही एक प्रकारचं एक एक्सटेन्शन काउंटर असं तयार करू की जिथं ग्राहक येतील, त्यांचे व्यवहार करतील आणि सहज उपलब्ध होतील.
थोडक्यात सहज उपलब्ध होतील,
आणि ती झालेले व्यवहार तो आमचा जो अधिकारी किंवा आमचा जो बँकेचा सेवक असतो तो सगळं कलेक्शन करून संध्याकाळी बँकेमध्ये येतो त्या शाखेमध्ये आणि तिथं त्याचे सगळे व्यवहार पूर्ण करतो.
पूर्ण होत.
ग्राहकांना सेवा देण्यासाठी एक्सटेंड केलेलं एक काउंटर म्हणून त्याला एक्सटेन्शन काउंटर असं म्हणतात.
अच्छा अच्छा. सरांनी एक्सटेन्शन काउंटर बद्दल सुंदर अशी माहिती दिलेली आहे. आता आपण हेडक्वार्टर मध्ये बसलेलो आहोत. इथं पुणे शहरामध्ये किती शाखा आहेत आपल्या?
पुणे शहरामध्ये एकूण सत्तावीस शाखा आहेत.
अच्छा.
आता पुणे शहर परिसर असं जर म्हटलं, पुणे जिल्हा, तर त्याच्यामध्ये संख्येमध्ये वाढ होते.
हम्म हम्म.
म्हणजे जसं की जुन्नर, ओतूर, इंदापूर, भोर अशा वेगवेगळ्या ठिकाणी, पिंपरी चिंचवड, तळेगाव, तळेगाव दाभाडे अशा बँकेच्या शाखा आहेत.
हो हो हो
घोडनदीला देखील बँकेची शाखा आहे. एकूण जनता बँकेच्या महाराष्ट्रामध्ये सत्तर आणि गुजरातमध्ये एक खेडब्रह्मा जो आहे तालुका, साबरकांठा जिल्ह्यातला खेडब्रह्मा तालुका, ट्रायबल एरिया आहे सगळा, त्या ठिकाणी जनता बँकेने स्वतःची शाखा सुरू केलेली आहे.
हो हो. वा. आणि आपण या जनता बँकेच्या माध्यमातून किती युवकांना रोजगार दिलेला आहे?
जनता सहकारी बँकेच्या माध्यमातून किती युवकांना रोजगार दिला असं सांगणं आज मुश्किल आहे, कारण का एकोणीसशे एकोणपन्नास पासून ते दोन हजार पंचवीस शहात्तर वर्षात लाखो युवकांना जनता बँकेने रोजगार दिलाय.
<laughs> बरोबर बरोबर
निश्चितच ह्याच्यात एक छोटंसं उदाहरण जर सांगायचं, प्रस्तुत करायचं ठरलं तर जनता सहकारी बँकेची लातूरमध्ये एकोणीसशे पासष्ट साली शाखा उघडली.
बरोबर.
तर लातूरची पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज लातूर अतिशय वेगानं विकसित होणारं जरी शहर असलं तरी पासष्ट साली लातूरमध्ये फारशी प्रगती झालेली नव्हती.
नक्की. हम्म. बरोबर
मग त्यावेळी जनता बँकेने पुढाकार घेऊन तेथील व्यापाऱ्यांना कर्ज उपलब्ध करून दिलं, आडतीच्या व्यापाऱ्यांना.
बरोबर.
कारण का त्यावेळेला सरकार जे काही गाळे त्यांना देत होतं ते तारण ठेवायची परवानगी देत नव्हतं.
हो.
तरी देखील जनता बँकेनं धाडसानं त्या व्यापाऱ्यांना कर्ज उपलब्ध करून दिलं. आणि आज आपण जर बघितलं तर लातूर शहराच्या विकासात जनता सहकारी बँकेचं खूप मोठं योगदान आहे.
नक्कीच नक्कीच.
याच्यात अजून एक गोष्ट फक्त मी तुम्हाला ऍडिशन म्हणून सांगतो की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कैलासवासी विलासरावजी देशमुख होते, त्यांनी बोलताना आपल्या भाषणात असं सांगितलं होतं, अन्य बँकेच्या कुठल्या कार्यक्रमांमध्ये ते बोलत होते की जन जनता बँक ही लातूरची अर्थवाहिनी असून जनता बँकेमुळे लातूरचा विकास झाला हे मला जाहीरपणे सांगायला अजिबात संकोच वाटत नाही, असं विलासराव देशमुखांनी त्यावेळी सांगितलं होतं.
सांगा. वा
आणि मी त्याबद्दल विलासराव देशमुखांचे खरंच पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी जनता बँकेवर मोठा विश्वास ठेवला, तेही आमचे पहिले ग्राहक होते अगदी.
वा. <laughs>
तर अशी जनता बँकेने समाजाशी नाळ जोडलेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
आता आपला सरसाधारण व्यवहार किती कोटीपर्यंत पोहोचलोय आपण?
आज रोजी जर बघितलं तर जनता सहकारी बँकेचा सोळा हजार दोनशे पेक्षा अधिक कोटी रुपयांचा व्यवहार आहे. त्याच्यामध्ये दहा हजार कोटीपेक्षा जास्त ठेवी, सहा हजार कोटीपेक्षा जास्त कर्ज आणि दहा लाख संतुष्ट ग्राहक असा जनता बँकेचा बृहत परिवार आहे.
वा. आणि आता सुरुवात किती हजारापासून झाली होती?
जनता सहकारी बँकेची जी एकोणीसशे एकोणपन्नास साली स्थापना झाली ती दहा हजार रुपयाच्या अल्प भांडवलावर सुरुवात झाली आणि आज जनता बँक सोळा हजार कोटीचा व्यवसायाचा टप्पा अतिशय यशस्वीपणे पार पाडलेला आहे जनता बँकेने.
दर्शक मित्रांनो, याला म्हणायचा चढता आलेख. दहा हजारापासून आज सोळाशे कोटी, सॉरी सोळा हजार कोटी म्हणजे सोपी गोष्ट नाहीये.
सोळा हजार कोटी.
कालावधी जरी गेला असला आणि बऱ्याच लोकांचं योगदान जरी असलं यामध्ये, तरी सोळा हजार कोटीचा टप्पा गाठणं हे कोणालाही म्हणजे नवल वाटण्यासारखंच आहे.
बरोबर, अगदी निश्चितच.
तर आता आमच्या नवीन पिढीसाठी काही आपण संदेश द्यावा.
नवीन पिढीसाठी संदेश देताना मला एक संदेश नक्की द्यावासा वाटेल की नवीन पिढी जी आहे आत्ताची, ही अत्यंत हुशार, प्रगल्भ, टेक्नोसेवी आहे. तंत्रज्ञान सी सी म्हणजे काय आपण म्हणतो ना, तंत्रज्ञानाशी अतिशय जुळवून घेणारी नवीन पिढी आहे.
बरोबर.
बऱ्याच वेळेला घरांमध्ये थोडेसे वाद होतात की तू सारखा मोबाईल बघतोस, तुम्ही मोबाईलचा फार वापर करतात, मुलं फार बिघडलीत.
हो,
तर माझं सगळ्या आई वडिलांना आणि सगळ्यांनाच असं एक सांगणं आहे की मुलं बिघडलेली नाहीयेत, मुलं तंत्रस्नेही आहेत, तंत्रज्ञान स्नेही आहेत. फक्त आपलं आई वडिलांचं किंवा मोठ्या लोकांचं कर्तव्य असं आहे की आपली मुलं जी मोबाईल वापरतात त्याचा योग्य कामासाठी वापर केला जातो ना, हे मात्र आपण पाहिलं पाहिजे.
पाहणं गरजेचं आहे.
सातत्याने त्यांच्याशी बोलून त्यांच्यावर चांगले संस्कार कसे होतील, सतत त्यांना चांगल्या गोष्टी सांगत राहायच्या. आणि मग अशा रीतीने जर झालं आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मोबाईलवर जशी झटकन माहिती उपलब्ध होते, गुगल सर्च केलं किंवा ए आयचं हे जरी तुम्ही वापरत असलात तरी कोणत्याही कष्ट कोणत्याही कामामध्ये कष्टाशिवाय पर्याय नाही.
बरोबर.
शॉर्टकट अजिबात मारायचा नाही. अतिशय निरलसपणे प्रयत्न करून तुम्ही तुमचं यश नक्की मिळवू शकता अशी मला स्वतःला खात्री वाटते.
आता या जनता बँकेचे फ्युचर प्लॅन्स काय आहेत?
जनता सहकारी बँकेच्या फ्युचर प्लॅन्स बाबत जर सांगायचं ठरलं तर जनता बँकेने नुकताच सोळा हजार कोटीचा टप्पा पार पाडलेला आहे.
बरोबर.
रिझर्व्ह बँकेकडनं जी काही डिजिटल टेक्नॉलॉजीची म्हणजे युनिफाईड लेंडिंग इंटरफेस, म्हणजे काही क्षणांमध्ये कर्ज देता येणं, मोबाईलवर, बँकेमध्ये न येता मोबाईलवरच माझ्या ग्राहकांना कर्ज कसं देता येईल किंवा माझ्या ग्राहकांना अत्यंत आधुनिक, जलद आणि अचूक सेवा कशी देता येईल या दृष्टिकोनातून तंत्रज्ञानाचा योग्य वापर करणं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करणं आणि हे सर्व करत असताना कोणत्याही परिस्थितीमध्ये जनता बँकेचा जो मुख्य धागा आहे, जनता बँकेचं जे एक आपण असं म्हणूया त्याला मध्ये त्याच्यामध्ये की एक जनता बँकेचा स्ट्रेंथ पॉइंट म्हणजे स्ट्रॉंग पॉइंट असा आहे की पर्सनल टच.
हो,
कितीही टेक्नोसेवी झाली बँक तरी जनता सहकारी बँक ही आपल्या ग्राहकांना समक्ष भेटून त्यांच्याबरोबर चर्चा करण्यामध्ये जास्त आनंद मानते. टेक्नोसेवी ही सेवेसाठी आहे, समक्ष भेटी या एकमेकातला स्नेहवृद्धिंगत व्हावा आणि म्हणूनच जनता बँकेला पर्सनल टच बँकिंग म्हणतात. ते काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. आणि शेवटी कितीही बँक टेक्नोसेवी झाली तरी तुमचे एकमेकांशी वैयक्तिक संबंध जर चांगले असले तर त्या बँकेला टेक्नॉलॉजीला संबंधाची जोड देऊन बँक अधिक चांगल्या पद्धतीनं पुढे जाण्याचा बँकेने मानस केलेला आहे.
आम्हाला आपला एक पंच्याहत्तरीच्या निमित्ताने एक कार्यक्रम झाला होता आणि त्या अनुषंगाने आमच्या दर्शक मित्रांना काही सांगा.
हो हो हो. जनता सहकारी बँकेने नुकतीच पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केली. सर्व सभासदांनी, सेवकांनी, ग्राहकांनी खूप चांगल्या आम्हाला अभिनंदनाच्या बा- हे केले, अ, अभिनंदनाचे मेसेज पाठवले, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. खूप याच्यात महत्वाचं एक सांगायचं म्हणजे जनता बँकेच्या पंच्याहत्तरवीच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे आले होते आणि मी जेव्हा त्यांना आमंत्रण द्यायला गेलो होतो त्यावेळेस त्यांनी उद्गार असे काढले की जनता सहकारी बँकेचा कार्यक्रम आहे ना, तर मग मी नक्की येणार, कारण त्या जनता बँकेच्या बाबतची जी प्रतिमा समाजात आहे या प्रतिमेचं मला अ, खात्री आहे की जनता बँक ही एक विशिष्ट विचाराचा वारसा घेऊन निर्माण झालेली बँक आहे. आता ह्याच्यापेक्षा पुढे जाऊन अजून एक सांगायचं ना तर अ, भारताचे गृहमंत्री अमित भाई शहा यांना देखील आम्ही आमच्या कार्यक्रमाच्या समापनाचं निमंत्रण देण्यासाठी फोन केला होता. तर त्यांनी असं सांगितलं की जनता बँक का कार्यक्रम है तो मैं जरूर आऊंगा. मेरे अधिकारियों ने मुझे बोला कि बैंक बैंक में जाते पहले आप बैलेंस शीट देखना चाहिए, लेकिन मैंने उन अ, मेरे सचिवों को कहा कि भाई जनता सहकारी बैंक में जाना है तो आप बैलेंस शीट मत देखो, वहां के लोग ही एक अ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के विचारों के लोग हैं, इसीलिए वहां मैं जाऊंगा और वहां मैं जाऊंगा.
येस
ये दोनों बातें मुझे बहुत अ, कहने में गर्व होता है, असं अमित भाई शहांनी सांगितलं. खूप दिमागदार अ, सोहळा झाला. अत्यंत वेळेमध्ये सुरू होऊन वेळेमध्ये पूर्ण करणं ही जनता बँकेचे जे काही वैशिष्ट्य आहे ते या कार्यक्रमांमध्ये देखील जपलं गेलं. मी सर्व उपस्थितांचे त्याबद्दल धन्यवाद मानतो. पण कार्यक्रम खूप छान झाला.
सर, कश्यप सर जे आहेत ते साधी राहणी, उच्च विचार अशा पद्धतीचं सरांचं वागणं बोलणं जे मला दुसऱ्या भेटीत, आमची दुसरी भेट आहे, दुसऱ्या भेटीत जाणवलं. दुसरी गोष्ट, पुणे जनताबद्दल सरांची जी तळमळ आहे ती सरांची तळमळ आपल्याला या मुलाखतीतून, या पॉडकास्टमधून आपल्याला दिसणारच आहे. आणि दुसरी गोष्ट, या पूर्ण स्टाफला हे कसे हँडल करतात हे मी आता थोडक्यामध्ये पाहिलेलं आहे. आणि सरांचं वागणं असेल, बोलणं असेल, राहणीमान असेल, ह्या सगळ्या गोष्टी अवलोकन करण्यासारख्या आहेत आणि त्या आचरणात आणण्यासारख्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुणे जनता सहकारी बँक ही जसं सरांनी सांगितलं की सर्वसामान्याची अर्थवाहिनी आहे आणि प्रत्येकाने या बँकेचा लाभ घ्यावा, मी या समृद्ध व्यापारच्या वतीने आवाहन करतो. आणि समृद्ध व्यापारला सरांनी मुलाखत दिली त्याबद्दल सरांचे मी मनपूर्वक आभार मानतो सर.
नमस्कार.